नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न तिसरा, त्यामध्ये ए असतो कोणतीही एक कृती सोडवा, याला मार्क असतात तीन आणि दोन कृती दिलेल्या असतात. त्यानंतर प्रश्न तीन मध्ये बी मध्ये कोणतेही दोन सोडवा आणि याला मार्क असतात सहा आणि दिलेले उपप्रश्न असतात चार. म्हणजे प्रश्न तिसरा हा तीन अधिक सहा एकूण नऊ गुणांचा असतो आणि हा प्रश्न मोहात टाकणारा असतो, कारण या प्रश्नामध्ये असं वाटतं की सगळेच्या सगळे प्रश्न सोडावे की काय, आणि विद्यार्थी भराभर सोडत बसतात. आणि मग या तिसऱ्या प्रश्नाला मार्क असतात नऊ आणि तुमचे सगळे प्रश्न बरोबर येऊन तुम्हाला नऊ पेक्षा जास्त गुण मिळणार नाहीत. तेव्हा मोहात न पडता कोणतीही ए मधली एक कृती सोडवा आणि बी मधले कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. चला तर मग पाहूयात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणे अभ्यासक्रमाअंतर्गत आपली सराव क्रमांक एक आजच दिनांक तेवीस बारा चोवीस रोजी झाली आहे आणि ह्या प्रश्नामध्ये तुमच्या झालेल्या चुका या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला समजणार आहे. चला तर जाऊयात प्रश्न क्रमांक तीन, कृती क्रमांक तीन, खालील कृती पूर्ण करा, कोणतीही एक आणि तीन गुण. इथं कृती मी मुद्दाम दिलेली नाही. आता आपण प्रत्यक्षात हे वर्ग समीकरण सोडण्यासाठी सूत्राचा वापर करून सोडवायचं आहे. तेव्हा आपण प्रत्यक्षात वर्ग समीकरण सोडूनच पाहू ना, कृतीची काय गरज आहे. सर्वप्रथम दिलेले वर्ग समीकरण सामान्य रूपात मांडायचं आहे. सामान्य रूप काय आहे? याचं सामान्य रूप आहे ए एक्स वर्ग, सामान्य रूप आहे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता इथं पहा, वर्गपद डाव्या बाजूला आहे, हे बी एक्स पद उजव्या बाजूला आणि स्थिर पद उजव्या बाजूला आहे. आपल्याला हे दोन्ही पद डा उजवीकडून डावीकडे घेतल्यानंतर काय होतील बरं? या ठिकाणी मांडूयात आपण तीन क्यूचा वर्ग, दोन क्यू उजवीकडून डावीकडे आले, अधिक होते ते वजा झाले आणि आठ सुद्धा अधिकचे वजा झाले बरोबर शून्य. आता आपलं वर्ग समीकरण ह्या स्वरूपात झालेलं आहे, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. आता आपण एच्या जागेवर इथं ए आहे, इथं वर्गपदाचा सहगुणक तीन आहे, म्हणून ए बरोबर तीन, बी ची किंमत आहे वजा दोन आणि सी ची किंमत आहे वजा आठ. आता बी वर्ग वजा चार ए सी याची किंमत काढूयात. बी वर्ग वजा चार ए सी बी ची किंमत आहे बीच्या जागेवर वजा दोन त्याचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत आहे तीन आणि सी ची किंमत आहे वजा आठ. या ठिकाणी या मांडणीला गुण आहेत. वजा दोनचा वर्ग कोणत्याही ऋणसंख्येचा वर्ग केला तर तो धन येतो अधिक चार आणि ह्या तीनही संख्या एकमेकाला गुणिले आहेत. चार त्रिक बारा, बारा आठी शहाण्णव, ऋण ऋणचा गुणाकार धन आला तो आलेला आहे शहाण्णव आणि शहाण्णव अधिक चार बरोबर शंभर, म्हणजे बी वर्ग वजा चारची किंमत आपल्याला शंभर आलेली आहे. आता आपण सूत्र वापरूयात. क्यूची किंमत सूत्र बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी हे वर्गमुळात असतात, छेद सगळ्याला दोन ए. आता आपण ह्या किमती टाकून घेऊयात. म्हणून बरोबर बी ची किंमत बी ला वजा चिन्ह आहे आणि बी ची मूळची किंमत ही वजा दोन आहे, त्यामुळं बी ची किंमत टाकताना कधीही कंसात टाका, कारण बी ला सूत्रामध्ये वजा चिन्ह आहे म्हणून कंसामध्ये वजा दोन अधिक वजा बी वर्ग वजा चारशेची किंमत आलेली आहे शंभर, बी वर्ग वजा चारशे शंभर वर्गमुळामध्ये घेतले आपण, छेद दोन गुणिले ए ची किंमत या ठिकाणी आहे तीन. आता आपण सोडून पाहूयात. बाहेर वजा चिन्ह आहे, आतल्या बी ला वजा चिन्ह आहे, म्हणजेच ते ऋण ऋण धन होतील अधिक दोन आणि वर्गमुळात शंभर आहे, शंभरचे वर्गमूळ दहा, छेद तीन दुने सहा. आता आपल्याला दोन किमती आलेल्या आहेत, एक अधिक आणि एक वजा. पण विद्यार्थी काय करतात, बे त्रिक सहा, बे एक बे बे पंच दहा असं न करता स्वतंत्र मांडा. पहिल्यांदा अल्फाची किंमत मांडा, दोन अधिक दहा छेद सहा आणि या बाजूला बीटाची किंमत बरोबर दोन वजा दहा छेद सहा. आताही भाग देऊ नका कारण हे गुणिले नाहीयेत, हे एकमेकाला बेरीज आहे. दहा आणि दोन बारा झाले, बारा छेद सहा या बाजूला होतील वजा दहातून दोन गेले तर मोठ्या संख्येचं चिन्ह ऋण दहा आहेत, दहातून दोन गेले तर वजा आठ राहिलेले आहेत आणि छेद सहा. सरळ रूप द्या, बे सहा एक सहा, सहावी दुने बारा, म्हणजे पहिली मूळ आलेलं आहे दोन आणि याला सरळ दिलं बे त्रिक सहा आणि बे चोक आठ आणि या ठिकाणी बीटाची किंमत आलेली आहे वजा चार छेद तीन. म्हणजेच दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे ही आपल्याला दोन आलेली आहेत. कोणते दोन मुळे आलेले आहेत? दोन व वजा चार छेद तीन. अशा पद्धतीने मग तुम्हाला कृती करण्यासाठी कोणकोणत्या ठिकाणी चौकटी असणार आहेत? या ठिकाणी चौकट असणार आहे बी वर्ग. त्यानंतर बी वर्ग वजा चारची किंमत शंभर काढली, सूत्र टाकलं, त्याला किम मार्क असणार आहेत. यानंतर इथं पहिलं मूळ काढलं, याला मार्क असणार आहेत. याच्यानंतर ह्या सूत्राप्रमाणे किमती टाकल्या, यालाही मार्क असणार आहेत. असे एकूण तीन मार्काचा प्रश्न आपल्याला हा सोडवणं गरजेचं आहे. यानंतर पाहूयात दुसरा प्रश्न, यातला कृती क्रमांक दोन. एका खोक्यात पंचवीस तिकिटे आहेत. प्रत्येक तिकिटावर एक ते पंचवीस पैकी एकच संख्या लिहिली आहे. त्यातून कोणतेही एक तिकीट यादृच्छिक पद्धतीने काढले तर पुढील घटनांची संभाव्यता काढा. नंबर एक, तिकिटावरील संख्या सम असणे. नंबर दोन, तिकिटावरील संख्या मूळ संख्या असणे. आता पहिल्यांदा आपण नमुना अवकाश लिहायचा या ठिकाणी. मी इथं लिहितो नमुना अवकाश. पंचवीस तिकीट आहेत म्हणजे आपण एक ते पंचवीस अंक लिहूयात. एक, दोन, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. महिरपी कंस पूर्ण. म्हणजेच नंबर ऑफ एसची संख्या आलेली आहे पंचवीस. आता पहिली घटना नंबर एक, इथं म्हणूयात घटना ए. काय सांगते घटना? तिकिटावरील संख्या समसंख्या असणे. मग इथं स्पष्ट म्हणायचं तिकिटावरील संख्या समसंख्या असणे. बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस आणि चोवीस ह्या संख्या समसंख्या आहेत. किती संख्या आहेत? नंबर ऑफ ए बरोबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. नंबर ऑफ ए बरोबर बारा आहेत. आता आपण या ए घटनेची संभाव्यता काढूयात. मग इथं खाली सूत्र लिहायचं, प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर number of A भागिले नंबर ऑफ एस. इथं विद्यार्थी काय करतात, नंबर ऑफ एस वरती अंशस्थानी घेतात आणि छेदस्थानी ए, असं नाही करायचं. अगोदर त्या घटनेतील नमुना अवकाशांची संख्या लिहायची. मग आता ए बरोबर किती आलेलं आहे, बारा, आणि एस बरोबर किती आहेत, पंचवीस आहेत. आता या अंशाला आणि छेदाला भाग जात असेल तर द्यायचा, अन्यथा तसंच ठेवायचं. म्हणून प्रोबॅबिलिटी ए, ए या घटनेची संभाव्यता बारा छेद पंचवीस आली. यानंतर घटना दोन आहे, तिला आपण नाव देऊ घटना बी. घटना बी काय सांगते, तिकिटावरील संख्या मूळ संख्या असणे. मी तर म्हणूयात आपण मूळ संख्या असणे, मूळ संख्या असणे. आता बी मधील आपण नमुना घटक लिहूयात. बी बरोबर मूळ संख्या, एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, पण दोन मात्र अशी एकमेव संख्या आहे की ती मूळ असून सममूळ आहे. त्यानंतर तीन ही सुद्धा मूळ संख्या आहे, पाच नंतर सात, सात नंतर अकरा, अकरा नंतर तेरा, तेरा नंतर सतरा, सतरा नंतर एकोणीस, एकोणीस नंतर तेवीस आणि चोवीस पंचवीस या मूळ संख्या नाहीत. म्हणून नंबर ऑफ बी बरोबर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आले आहेत बी. म्हणून प्रोबॅबिलिटी कॅपिटल पी बी या घटनेची संभाव्यता probability of B is equal to number of B भागिले नंबर ऑफ एस. टाकूयात किमती. बीची एकूण संख्या आहे नऊ आणि एस एकूण आहे चोवीस. यालाही भाग जात असेल तर द्या, अन्यथा देऊ नका, भाग जातच नाही. म्हणून बी या घटनेची संभाव्यता नऊशे चोवीस आली आहे. जाऊयात पुढचा प्रश्न. हा, आता हे ए मधले एकच सोडायचा होता, आपण दोन्ही सोडले आहेत. आता बी कोणत्याही दोन त्या ठिकाणी कृती सोडायच्या आहेत आणि दिलेल्या असतात तुम्हाला तीन दिलेले आहेत.
नाही, बी मध्ये दोन सोडवायचे असतात सहा गुणांसाठी, मात्र तब्बल चार त्या ठिकाणी प्रश्न असतात आणि चारही प्रश्न सोपे असतात. त्यातील पहिला होता आयतालेख, तो तुम्हाला वर्गात सोडून दिलेला आहे. आता आपण दुसरा पाहूयात. एक नैसर्गिक संख्या व तिची व्यस्त यांची बेरीज पन्नास छेद सात आहे. इथं काय आहे? छेद आहे, पन्नास छेद सात आहे, तर ती संख्या कोणती? आता ही गणित अगोदर कोणत्या स प्रकरणावरच आहे, दोन चलातील रेषी आहे की वर्ग समीकरण आहे, हे आपल्याला अगोदर समजणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे गणित हे वर्ग समीकरणावर आधारित आहेत, म्हणजे एकाच चलातील आहेत, म्हणून आपल्याला ती संख्या कोणती आपण म्हणूयात, समजा ती नैसर्गिक संख्या, समजा ती नैसर्गिक संख्या आपण एक्स मानू, ती नैसर्गिक संख्या एक्स मानू. मग आता एक्स या नैसर्गिक संख्येची गुणाकार व्यस्त कोणती येईल बरं, म्हणून एक्स ची गुणाकार व्यस्त, एक्स ची व्यस्त मांडूयात. आता एक्स ची व्यस्त संख्या असणार आहे एक छेद एक्स. आता एक नैसर्गिक संख्या एक्स व तिची व्यस्त यांची बेरीज, म्हणून दिलेल्या अटीवरून या ठिकाणी म्हणूयात आपण, दिलेल्या अटीवरून, दिलेली अट आहे एक नैसर्गिक संख्या व तिची व्यस्त संख्या एक छेद एक्स ह्या दोघांची बेरीज पन्नास छेद सात आहे. आता हा डाव्या बाजूचा तुम्हाला छेद समान करावा लागेल किंवा एक छेद एक्स अधिक आहे तो वजा करा, कोणत्याही पद्धतीने करा, पण मी तुम्हाला सोपी आयडिया सांगतो. ज्या वेळेस अशा प्रकारचं गणित असेल त्यावेळेस हा जो एक्स आहे हा इकडेही गुणिले करायचा आणि या बाजूला इकडेही गुणिले करायचा, म्हणजेच काय होईल, इथं एक्सला गुणलं तर हे होईल एक्स वर्ग, हा एक तसाच बरोबर हा एक्स इकडेही गुणिले आहेत पन्नास छेद सातला, म्हणजेच तो होईल पन्नास एक्स छेद सात. आता उजव्या बाजूचा हा सात भागिले आहे तो डावीकडं ह्या दोन्ही पदाला गुणिले करा, म्हणजेच आपण असं मांडूयात सात कंसात एक्स वर्ग अधिक एक बरोबर इकडे राहिले पन्नास एक्स. पण विद्यार्थी काय करतात, सर सोपं आहे, सात भागिले आहे तो गुणिले करतो आणि मग तो सात एक्स वर्ग अधिक एक म्हणतो, एकला गुणतच नाही. तेव्हा मांडणी करताना नेहमी अशा पद्धतीने करा. आता गुणाकार पहा किती येतोय, सात एक्स वर्ग सात एक्स वर्ग अधिक सात एक सात बरोबर पन्नास एक्स. आता दिलेले वर्ग समीकरण सामान्य रूपात मांडा, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आता हे सात एक्स वर्ग डावीकडे आहेतच, सात बी आहेत, पन्नास उजवीकडं अधिक आहेत तिकडं आले वजा झाले पन्नास एक्स, आणि सातला डाव्याच बाजूला आहे त्याला वजा करू नका, कारण कोणतं पद आणलंय, फक्त पन्नास एक्स आपण उजवीकडून डावीकडे आणलेले आहेत. हे झाले वजा पन्नास एक्स. आता आपल्याला वर्गपदाचा सहगुणक आहे सात आणि शेवटचं स्थिर पद आहे सात, यांचा गुणाकार केला तर तो एकोणपन्नास भरतो. मग आपल्याला गुणाकार एकोणपन्नास आणि बेरीज वजा पन्नास असणाऱ्या दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, इथं मी वरती मुद्दाम मांडतो, एक्स वर्गचा सहगुणक आहे, एक्स वर्गचा सहगुणक सात आणि शेवटचं स्थिर पद सात, म्हणजे दोन्ही धन आहेत आणि गुणाकार एकोणपन्नास आला पाहिजे. गुणाकार एकोणपन्नास आणि बेरीज किती आली पाहिजेत, मधल्या पदाच्या सहगुणका इतकी, आणि मधल्या पदाचा सहगुणक आहे वजा पन्नास. आता ज्या अर्थी गुणाकार धन आणि बेरीज ऋण आहे त्या अर्थी दोन्ही संख्या ऋण असणार आहे, कारण ऋण ऋणाचा गुणाकार धन येतो. म्हणून कोणत्या संख्या असतील एकोणपन्नासच्या, एकोणपन्नास एक एकोणपन्नास, वजा एकोणपन्नास आणि वजा एक, म्हणून त्या संख्या कोणत्या असणार आहेत, वजा एकोणपन्नास आणि दुसरी संख्या वजा एक. आता चेक करून बघा अगोदर, वजा एकोणपन्नास आणि वजा एकचा गुणाकार केला तर तो धन एकोणपन्नास येतो आणि बेरीज केली वजा एकोणपन्नास आणि वजा एक ते वजा पन्नास भरते. म्हणून या संख्या आपण शोधल्या. आता त्या मांडूयात. एक्स वर्ग वजा एकोणपन्नास एक्स वजा एक एक्स आणि अधिक सात बरोबर शून्य. कुठं मांडलेल्या आहेत त्या संख्या, या ठिकाणी पहा, वजा पन्नास एक्सच्या जागेवर मांडल्या आहेत. सात एक्स वर्ग, सात एक्स वर्ग जसे आहेत तसे घेतले, त्यानंतर हे सात जसे आहेत तसे घेतलेले आहेत आणि इथं वजा एकोणपन्नास आणि वजा एक्स वजा पन्नास होता. आता दोन पदांचा गट पाडूयात, पहिले दोन पुढचे दोन. पहिल्या गटातून कॉमन आला सात एक्स, कंसात राहिले एक्स वजा साती साती एकोणपन्नास. दुसऱ्या गटात काहीच कॉमन नाही, दुसऱ्या गटाला चिन्ह मात्र वजा आहे, वजाने सुरुवात झाली म्हणून वजा आणि कॉमन आला वजा एक, म्हणून कंसात राहिले एक्स वजा सात बरोबर शून्य. म्हणजेच आता ह्या दोन्ही पदातून कॉमन काढला, इथून इथपर्यंत एक पद आहे आणि इथून इथपर्यंत एक पद आहे. दोन्ही पदातून कॉमन काय आला, एक्स वजा सात.
आणि एक्स वजा सातने जर पहिल्या गट गटाला भाग दिला तर एक्स वजा सातला एक्स वजा सात गेले, काय राहिलं? सात एक्स राहिले आहे. तसेच ह्या कॉमनने या गटाला भाग दिला तर एक्स वजा सातला एक्स वजा सात गेले, वजा एक राहिला बरोबर शून्य. म्हणजेच दोन कंसांचा गुणाकार शून्य असण्याचा अर्थ म्हणजे एक्स वजा सात पहिला कंस बरोबर शून्य किंवा दुसरा कंस बरोबर शून्य, सात एक्स वजा एक बरोबर शून्य. म्हणून एक्स वजा सात बरोबर शून्य तर एक्स वजा सात डावीकडून उजवीकडे आले, अधिक झाले, इथं दुसरा किंवा किंवा सात एक्स बरोबर वजा एक डावीकडून उजवीकडे आला, अधिक झाला. आता सात गुणिले आहेत, इकडे आले, एकला भागिले झाले. आता आपल्याला दोन मुळं मिळाले आहेत, दोन किमती मिळाल्या आहेत, पण त्यातली एक किंमत मात्र अग्राह्य असणार आहेत. मग इथं म्हणूयात एक्स बरोबर एक छेद सात ही अग्राह्य आहे. का अग्राह्य आहे? कारण नैसर्गिक संख्या ही अपूर्णांकात नसते, म्हणून आपल्याला योग्य संख्या एक्स बरोबर सात हेच उत्तर बरोबर आहे. याचा अर्थ ती नैसर्गिक संख्या सात आहे. संपला प्रश्न. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा आहे, टिपटॉप इलेक्ट्रॉनिकने एका कंपनीला दीड टनाचा व करासह एक्कावन्न हजार दोनशे किमतीचा एअर कंडिशनर पुरवला. त्यावरील सी जी एस टीचा दर चौदा टक्के आकारला तर कर बीजकात खालील बाबी किती दर्शवल्या असतील ते काढा. नंबर एक, एअर कंडिशनरची करपात्र किंमत. नंबर दोन, जी एस टीची एकूण रक्कम. नंबर तीन, सी जी एस टीची रक्कम. मित्रांनो, खूप सोपं गणित आहे. आता काय करायचं तुम्हाला, इथं करासह किंमत दिलेली आहे एअर कंडिशनची करासह. करासह किंमत म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला बीजक मूल्य माहिती आहे, पण करपात्र किंमत माहित नाही. इथं पहिलाच प्रश्न दिलेला आहे, करपात्र किंमत किती. मग पहिल्यांदा आपण म्हणू, समजा त्या एअर कंडिशनरची करपात्र किंमत करपात्र किंमत एक्स रुपये मानू, करपात्र किंमत एक्स रुपये मानू आणि त्याच्यावरचा जो दर आकारला गेला तो सी जी एस टी चौदा टक्के आकारला. याचा अर्थ जी एस टी किती आकारला असेल? अठ्ठावीस टक्के. कारण G S T is equal to, इथं म्हणूयात G S T is equal to C G S T C G S T अधिक एस जी एस टी.
म्हणजेच आपल्याला यातला सी जी एस टी माहिती आहे, तो आहे चौदा टक्के. म्हणजे जी एस टी किती आकारला आहे त्या ठिकाणी चौदा आणि चौदा अठ्ठावीस टक्के आकारलेला आहे. आता आपल्याला करपात्र किमतीवर या ठिकाणी जी एस टी काढायचा आहे, पण करपात्र किंमत माहितीच नाही, पण आपण एक्स तर मानलेले आहे आणि आपल्याला हेही माहिती आहे की बीजक मूल्य बरोबर बीजक मूल्य बरोबर करपात्र किंमत करपात्र किंमत अधिक जी एस टी. मग आता बीजक मूल्य कशाला म्हणायचं? ज्या आकारणीमध्ये करपात्र किंमत आणि त्याच्यावरचा जी एस टी आकारला जातो त्याला म्हणायचं कर बीजक मूल्य. पण इथं करासह किंमत किती आहे? एक्कावन्न हजार दोनशे. इथं म्हणूयात बीजक मूल्य एक्कावन्न हजार दोनशे बरोबर करपात्र किंमत आपल्याला माहीत नाही, ते आपण एक्स मानलेले आहे आणि त्याच्यावरचा जी एस टी अठ्ठावीस टक्के, शंभराला अठ्ठावीस, तर करपात्र किमतीला किती, म्हणजे ती एक्स आहे. आता आपण उजवी बाजू सोडून घेऊयात. इथं एक्सला छेद एक आहे अधिक अठ्ठावीस छेद शंभरला गुणले एक्स आहे, म्हणजे अठ्ठावीस एक्स छेद शंभर झालेले आहेत. आणि आता छेद जर समान केला तर मला पहिल्या अपूर्णांकाला छेदाला शंभर ने गुणावं लागेल आणि अंशालाही शंभर ने गुणावं लागेल. म्हणजेच काय होईल या ठिकाणी पहा, शंभर एक्स छेद शंभर अधिक अठ्ठावीस एक्स छेद शंभर. आता आपला छेद समान झालेला आहे म्हणून छेद आपला झालेला आहे शंभर आणि शंभर एक्स अधिक अठ्ठावीस एक्स मिळून होतात एकशे अठ्ठावीस एक्स. आणि इकडं डाव्या बाजूला आहे आपली किंमत बीजक मूल्य एक्कावन्न हजार दोनशे. आता या उजव्या बाजूचे शंभर हे भागिले आहेत, ते जर डावीकडे आले तर एक्कावन्न हजार दोनशेला ते गुणिले होतील, म्हणून एक्कावन्न हजार दोनशे गुणिले शंभर बरोबर एकशे अठ्ठावीस एक्स. आता आपल्याला एकशे किंमत म्हणजे करपात्र किंमत काढायची, एकशे अठ्ठावीस गुणिले आहेत ते काय होतील इकडे एक्कावन्न हजार दोनशेला भागिले होतील, एक्कावन्न हजार दोनशे गुणिले शंभर आणि एकशे अठ्ठावीस हे त्याला भागिले झाले आणि इकडं एक्स राहिलं आहे. आता देऊन टाका, दोनने भाग द्या किंवा डायरेक्ट एकशे अठ्ठावीस एक एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस चोक पाचशे बारा, एकशे अठ्ठावीस शून्य शून्य, एकशे अठ्ठावीस शून्य शून्य, पुढचे शंभर हे चारशे. म्हणजेच मित्रांनो करपात्र किंमत चार, त्याच्यावर एक दोन तीन चार, किती आली? चाळीस हजार रुपये करपात्र किंमत आहे. झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मग इथं पहिला प्रश्न आहे एअर कंडिशनरची करपात्र किंमत किती. आता पुढे दिले त्यांनी जी एस टीची एकूण रक्कम किती. आता तुम्ही चाळीस हजारावर अठ्ठावीस टक्क्याने काढलं तरी उत्तर येणार आहे, कारण क जी एस टी कशावर आकारला जातो? करपात्र किमतीवर. पण आपल्याला हे उलटं सुलटं करायची गरज नाही, कारण एक्कावन्न हजार दोनशे रुपयामध्येच आपल्याकडून एअर कंडिशनरचे सगळे पैसे घेतले, म्हणजे करपात्र किंमत आणि त्याच्यावरचा जी एस टी सह करासह गेले. एका इथं काय म्हणलेलं आहे, करासह एक्कावन्न हजार दोनशे घेतले आहेत आणि करपात्र किंमत किती आली? चाळीस हजार. आपल्याला काय करावं लागेल? सिंपल मायनस करायचे. मग इथं म्हणूयात आपण जी एस टी बरोबर जी एस टी बरोबर बीजक मूल्य बीजक मूल्य वजा करपात्र किंमत, बीजक मूल्य वजा करपात्र किंमत. मग बीजक मूल्य किती आहे? एक्कावन्न हजार दोनशे वजा करपात्र किंमत आलेली आहे चाळीस हजार. आता वजाबाकी करून टाका आणि वजाबाकी मी करतो तशीच करा, म्हणजे आपल्याला कोणतीही स्टेप सहजासहजी घ्यायची नाही, सिरियसली घ्यायची, लहान मुलांसारखी वजाबाकी करा. एक्कावन्न हजार दोनशे वजा त्यातून गेले चाळीस हजार, किती राहिले बघा, शून्य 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 शून्य, दोनातून शून्य गेले दोन राहिले, एकातून शून्य गेला एक राहिला आणि पाचातून चार गेले एक राहिले, अकरा हजार दोनशे, अकरा हजार दोनशे रुपये हजारा जी एस टी. झालं आपलं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथं आलं, करपात्र किंमत चाळीस हजार. तिसरा प्रश्न आहे सी जी एस टीची रक्कम किती. आता सी जी एस टी बरोबर किती असणार आहे हे टोटल आलेलं आहे. मग आपल्याला माहिती आहे G S T is equal to C G S T, आपण वरतीच लिहिलेलं आहे या ठिकाणी. आणि मग जी एस टी एकूण आहे अकरा हजार दोनशे, त्याच्या निम्मा केला सी जी एस टी बरोबर अकरा हजार दोनशेच्या निम्मा बे पंचे दहा.